आई, तिकडं जाऊ नका, तिकडं वाघ येईल खालचा वाघ. आता माय हो ना, आपण ते वाघ पकडला ना हो माय, तू बी मग माणसाला येडं करत. आई, मजाक केली मजाक. अशी कशी मजाक माय, जीव घाबरवायची. तुमच्या इकडे असते का ग हळद, कापूस, सोयाबीन, गहू, हाबरेट? आमच्याकडे असते आई, पण आमच्या जवळ शेती नाही. मग तुमचं कसं धकते का? आई, माझे भावाला सर्व्हिस आहे आणि माझी आई डॉक्टर आहे. असं म्हणजे इन बाई डॉक्टर नाहीत का? कोणते आहेत का डॉक्टर? नाही, माणसाचे आहेत का जनावराचे आहेत? आई, ऑफकोर्स माणसाचे आहेत हा. का ग, तुमच्या इकडं नळाच्या पाण्याहून भांडणं होतात का बायाचे नळावर पाणी भरण्यासाठी? नाही आई, भांडणं नाहीत होत. आमच्या इकडं प्रत्येक घरी फेशियल नळ असतो.
काय चाललं खौसाबाई?
कोण हो माय? पांडू काका आहेत का? पांडू काका काय नाही, बसलो राखण करत सुनबाई मी.
हळदीचं राखण करायल्या का?
या म्हाताऱ्याला नाही येत ऐकू आणि दोन दोनदा सांगा लागते.
ही तुमची फॉरेनची सून आहे का?
हो हो, हीच फॉरेनची सून आहे.
काय म्हणल्या?
आओ म्हणलं हीच फॉरेनची सून आहे.
बर बर, लईच गोरी पान हे, मग वावरात येऊ येऊ काळी होईल ना.
या म्हाताऱ्याला काय करायचं बरं आता भांड्या पंचायती. हा, तुम्ही वावरात काय करायले आता?
काही नाही, चक्कर मारा लागते एखादी एखादी, तेवढीच भाकर जिरते.
सुनानं भाकर दिल्यावरच ना.
बर येतो मी आता, तुम्ही करा राखण करा, जातो जरासा कोठ्यावर जाऊन बसतो.
आई, कोण होते ते ग्रँडफादर? अव ते आपल्या पलीकडून जे वावर आहे का त्या वावराचा मालक आहे. हा, लयच खडूशे म्हातारे. कोणाच्या शेंगा जव जवा मस्त होतं का नाही, आता आता वय झालं म्हणा. कोणाच्या शेंगा चोरून ने, कोणाचा भाजीपाला चोरून ने, कोणाचं काही चोरून ने, इळा चोरून ने, लय खतरनाक होतं. हा, दोन बायका होत्या म्हाताऱ्याले, म्हणजे आता बी येता म्हणा. हा, पण सुनल लय त्रास देते. हीच भाजी नाही केली, तीच भाजी नाही केली, तोंडात एक दात नाही, पण चवना म्हणशील ना, bye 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 bye, लयच चवना आहे. मटण चावत नाही, पण दर आठवड्याला मटण पाहिजे म्हणजे पाहिजेतच. हा, रस्सा असा सुरू सुरू पिते म्हातारं. हा, मटणाचा लय शौकीन आहे. का व? तुमच्या इकडे मटण खात नाहीत का? हा, आई खातात ना, आमच्या इकडे सगळे मटण खातात. मी पण तिकडे खात होते. आमची आई खात होती, बाबा खातात, सगळेच खातात. हॅरी पण तिकडं माझ्यासोबत मटण खायचा. मग का हो बाई, इकडे आली तशी तो एकदा मटण नाही खाल्लं? आई, तुमच्या आपल्या घरामध्ये देवाची पूजा असते आणि तुम्हाला ते जमत नाही, म्हणून आम्ही इकडे आलो तेव्हापासून मटण सोडून दिलं. माय काय समजदार हो लेकरू, लयच लेकरू समजदार आहे. आई ते पहा किती हरणं आले, किती छान छान हरण येतं. कुठं तो माय? बापा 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 बापा, कळपत आला ना. बाई सुनबाई उठ उठ उठ, त्या हाणा लागते. राहू द्या ना, किती छान आहेत बघा ना, किती क्यूट आहेत. आव बाई, सगळं वावराचं नुकसान करतील ते, पळ हान. हुड, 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 हुड. हुड, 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 हुड. हुड, हुड, हुड. हुड, हुड. दमाला हो बाई.